पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, मी निवास पांढरे पाटील, राहणार बाचणी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी सडोली खालसा पंचायत समितीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, भाजप यांचा अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी सामोरे जात आहे. आमचे आदरणीय नेते माननीय पेन पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने व आमचे नेते जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष राहुल पेन पाटील, तसेच राजेशदादा, तसेच आमचे शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार संपतराव पवार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडणुकीसाठी सामोरे जात आहे. तरी आम्हाला तुम्ही बा घड्याळ या चिन्हावरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावे असे मी मतदारांना आवाहन करत आहे. मी पाटील पाच वर्षे डेप्युटी सरपंच असताना आदरणीय पेन पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने व जिल्हा परिषदला र राहुल प राहुल भैया अध्यक्ष असताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ग्रामपंचायत बाचणीमध्ये सांस्कृतिक हॉल जो ग्रामपंचायतच्या मालक स्वतःच्या मालकीचा उभा केलेला आहे पन्नास लाख रुपये खर्च करून. तसेच आम्ही पेयजलची योजना केलेली आहे, त्या पद्धतीनंच आम्ही अतिक्रमणमुक्त गाव करण्याचं काम केलेलं आहे. सर्व आमचे नेते मंडळी जे आमच्या गावातील सर्व पा पक्षाचे असतील, रघुबाबा असतील, तळेकर साहेब असतील, जाधवसाहेब असतील, सुभाषराव पाटील असतील, तसेच आर आर पाटील असतील, मानसिंग पाटील असतील, भगवान पाटील असतील, त्याच पद्धतीने आमच्या गावचे सर्व नेते मंडळांच्या मार्गदर्शनाखाली मी दहा वर्षे ग्रामपंचायतमध्ये काम करत आहे व मी मला आता राहुल भैयांनी पंचायत समितीसाठी संधी दिलेली आहे. त्या संधीचंसुद्धा मी चांगल्या पद्धतीनं सोनं करीन व पंचायत समितीच्या ज्या योजना असतील, महाराष्ट्र शासनाच्या योजना पंचायत समितीसाठी ज्या येतील, परत केंद्राच्या ज्या योजना पंचायत समितीसाठी येतील, त्या योजना मी सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोचवण्याचं काम प्रामाणिकपणे करीन. त्यासाठी येणाऱ्या पाच फेब्रुवारी रोजी आपलं मतदान होणार आहे, त्यावेळी घड्याळ ब घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करावं, मला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी विनंती करतो.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.